आमच्याकडे OPDमध्ये दोन प्रकारचे पेशंट येतात. एक म्हणतात, मॅडम आम्हाला antibiotics द्या, त्याच्याशिवाय आम्हाला बरं वाटत नाही. तर दुसरे म्हणतात, antibiotics खरंच याची काही गरज आहे का? लास्ट टाईम पण आम्ही अँटीबायोटिक घेतलेलं. तर हा व्हिडिओ आहे या सगळ्यांसाठी. तर आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा आजाराची कारणेही वेगवेगळी असू शकतात. ज्या पेशंटमध्ये इम्युनिटी खूप कमी असते असे पेशंट वातावरणात थोडासा जरी बदल झाला तरी पण आजारी पडतात. तर काही जण बॅक्टेरियल infectionमुळे आजारी पडतात, व्हायरल infectionमुळे आजारी पडतात, तर काही जण फंगल infectionमुळे, प्रोटोझोअल infectionमुळे पण आजारी पडतात. अशा वेळी जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा डॉक्टर तुमच्या आजाराची संपूर्ण इटिओलॉजी विचारून घेतात. जर हे आजार जर वातावरणातील बदलामुळे असतील तर तुम्हाला सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट दिली जाते किंवा अशी ट्रीटमेंट दिली जाते जी तुमची इम्युनिटी पॉवर वाढवते, तुम्ही त्या वातावरणातील बदलांशी कोपअप करता व तुमचे आजार कमी होतात. जर तुम्हाला एखादं bacterialinfection असेल तर तुम्हाला bacterialinfection treat करण्यासाठी antibiotics घ्यावी लागतात की ज्याच्यामुळे तुमच्या जे WBC असतात, जे बॅक्टेरिया ज्याच्यावर अटॅक करतात, जे व्हाईट ब्लड सेल्स असतात, जे तुमची इम्युनिटी प्रोटेक्ट करायचं काम असतात, अशा आपल्या व्हाईट ब्लड सेल्सना हे बॅक्टेरिया असतात ते मारून टाकतात. त्याच्यामुळे आपले WBC कमी झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये infection वाढत जातं व आपला आजार हा भरपूर मोठ्या प्रमाणावर वाढत जातो. अशा वेळेस जर तुम्हाला अँटीबायोटिक दिलं तर हे अँटीबायोटिक काय करतात की ह्या बॅक्टेरियांना मारतात, शरीरातील WBC असतात त्या हळूहळू वाढू लागतात आणि त्याच्यामुळे तुमचं infectionही कंट्रोलमध्ये येतं व तुमचं शरीर हे आजारातून लवकर बाहेर पडतं. तर अँटीबायोटिक हे आधुनिक मेडिकल सायन्स आणि रिसर्चने शोधून काढलेलं असं एक ब्रह्मास्त्र आहे ज्याची जेव्हा आपल्या शरीरामध्ये इमर्जन्सी bacterial infectionमध्ये खूप गरज असते बॅक्टेरियांना मारण्यासाठी, तरच आपण या आजारातून बाहेर लवकर पडू शकतो. जेव्हा पूर्वीच्या काळी साथीचे रोग यायचे तेव्हा भरपूर लोक या आजारामध्ये दगावली जायचे, अगदी गावाच्या गावं या आजारामध्ये दगावली जायचे. त्यावेळी antibiotics नसल्यामुळे ह्या आजारांना ट्रीट करता यायचं नाही व त्याच्यामुळे मृत्यूदराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पण आजकाल काय झालेलं आहे, ह्या antibioticsसारख्या औषधामुळे अशा प्रकारचे साथीचे रोग मोठ्या प्रमाणावर कंट्रोलमध्ये आलेले आहेत. तर त्याचबरोबर जर तुम्हाला व्हायरल infection असेल तर अँटीव्हायरल ड्रग्स दिले जातात, तुम्हाला फंगल infection असेल तर अँटी फंगल ड्रग्स दिले जातात की ज्याच्यामुळे तुमचं आजारपण हे लवकर कमी होऊ शकतं, सेकंडरी bacterialinfection न होता. पण हे जे अँटीबायोटिक आहे ते तुम्ही कधी वापरायचं, त्याचा जर औषधाचा जो डोस आहे तो किती दिवस घ्यावा, जर तुम्ही हे अँटीबायोटिक आहे तर वरच्यावर जर वापरला तर त्याचे शरीरावर काय काय दुष्परिणाम होतात याविषयी आपण बघणार आहोत ते म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ मोठा आहे. हे जे अँटीबायोटिक आहे ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं खूप गरजेचं असतं. जर तुम्ही गुगलवर अर्धवट माहितीने किंवा स्वतःच्या अर्धवट डोक्याने